ताई आता समोस्याची पार्टी देणार आहे.
4
एक वडापाव आणि 4 समोसे.
कुपन.
तर चला सगळ्यात अगोदर कुपन घेऊयात. कॅशर कॅशर इकडं. आम्ही आलोय का
स्वामीनारायण मंदिरला. तुम्हाला म्हटलं होतं आम्ही कुठेतरी जातोय आणि आईला सुद्धा घेऊन आलोय. ही आई इकडे.
आणि उतू आणि स्वीटू सुद्धा आहे. स्वीटू आणि तो तिथं उतू आहे.
हाय हाय हाय.
हाय हाय. तर चला मग आज आपण स्वामीनारायण मंदिराची भेट घेऊया.
खूप दिवसानंतर आलो आम्ही.
हो, आई पप्पा आम्ही सगळे आलो होतो बघा.
आपण इथं फोटो काढले होते आठवत ना, पण इथं बंद करून टाकलं.
हो हा, ते तिथे महादेवाचं आहे मूर्ती आहे आणि खूप छान मंदिर आहे. आतमध्ये तर इतकं छान कोरीव काम केलेलं आहे, खूप भारी. त्यानंतर इकडे सुद्धा बघा किती छान आहे नाग.
तर आता चला आज जाऊया आतमध्ये.
हो चला आतमध्ये जाऊया. आणि खायला वगैरे पण कॅन्टीन आहे. संध्याकाळी पण खूप छान असतं, पण मुलांना सर्दी खोकला आहे त्यामुळे आम्ही
हा, तर मग आम्ही सकाळी आलो.
आणि सकाळी सकाळी पण छान वाटतं, फ्रेश मस्तपैकी. आणि मंदिर म्हटलं तर प्रसन्नता वाटतंच कायम, कुठे जरी गेलं तरी. उतू चाललाय बघा.
नाही रे, सर्दी झाली तर.
हा, उतूला झाली सर्दी. तर चला मग आता आतमध्ये जातोय.
नाशिकमधील पंचवटीमध्ये मुंबई आग्रा हायवेजवळ हे स्वामीनारायण मंदिर आहे. खूप खूप सुंदर मंदिर. महाराष्ट्र आणि भारतातील अनेक शहरांमध्ये असं सेम टू सेम मंदिर आहे. त्यामुळे तुम्हाला वाटेल की हे मंदिर तर आम्ही दुसऱ्या शहरातही पाहिलंय.
आता आपण आहे ना स्वामीनारायण मंदिरामध्ये आतमध्ये जाऊयात. आणि बघा इकडे ना नाश्ता सेंटर सुद्धा आहे आणि इकडे हे दुकान आहे. आता चालू होतील थोड्याच वेळात. तर चला आतमध्ये जाऊया. खूप भारी आहे मंदिर, आतमध्ये काम सुद्धा चालू आहे त्याचं अजून. बघा इकडे खूप सारे म्हणजे असं लिहून ठेवलेलं आहे पुराणातलं, ते म्हणतात ना काही कथा वगैरे, ते सगळं लिहून ठेवलेलं आहे. बघा आता वरती आलोय आम्ही. हे बघा किती छान आहे मंदिर. इकडे ताई आहे. दिसतंय का? दिसतंय? हा दिसतंय. आता अजून वरती जायचं. हो चला. उतू सेटू इकडे बघा. हाय. चला बघा किती छान आणि मोठं असं प्रशस्त मंदिर आहे हे. आणि खूप साऱ्या कुंड्या आहे इथे. संध्याकाळच्या वेळेस कारंजा पण चालू होतात. खूप भारी आहे बघा हे मंदिर. आम्हाला तर खूप आवडलंय.
ताई बघा किती थकल्यात आणि बसल्या.
आता मंदिरात जायचं, पहिले माणसं जाऊन येईल मग मी जाऊन येते.
हो बघा खूप छान मंदिर आहे हे बघा. खूप ऊन लागतंय. हा गणपतीची मूर्ती सुद्धा आहे बघा इथे. हे बघ काच्यामध्ये गणपती बाप्पा आहे. हा सगळीकडून गणपतीची मूर्ती बघा. खूप सुंदर मंदिर आहे माहिती का. चला, आणि कोरीव काम तर एकच नंबर केलेलं आहे. बघा हे मंदिर किती छान आहे.
पहा किती सुंदर कोरीव काम आहे, अगदी डोळ्याचं पारणं फेडणारं. असं वाटतं की तासन तास हे कोरीव काम पाहतच बसावं. संध्याकाळी येथे खूप गर्दी असते. आम्ही सकाळी आलोय म्हणून गर्दी नाहीये. काचा लावून या पिल्लर्समध्ये ज्या मूर्ती आहेत त्या प्रोटेक्ट केल्या आहेत. किती छान दिसतंय ना. तुम्ही कधी नाशिकमध्ये आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. तुम्हालाही आवडला ना हे कोरीव काम, हे मंदिर, नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही मस्तपैकी मंदिरात जाऊन आलो आणि आईला कसं वाटलं मंदिर आहे तुला?
खूप छान वाटलं, खूपच भारी आहे.
<laughs> बघ आईला पण खूप आवडलं, कारण की तिकडे असं कधी बघायला भेटत नाही. आईनं पहिल्यांदाच पाहिलं हो ना.
नाही चमकतंय.
आणि ऊन पण खूप चमकतंय. आता मस्तपैकी काहीतरी खाऊया, नाश्ता करूया, वडापाव वगैरे. हे ना, काय खायचं होतं तुला?
काय खायचं
आ
विचार करून सांगतोय तो.
<laughs> तो विचार सुटू तुला आईस्क्रीम.
तुला काय खायचं? आईस्क्रीम खायची. बघा ना एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम खायची, त्याच्यामुळे सर्दी खोकला होतो थंडीत खाली.
तर आता फोटोशूट तर झालेच पाहिजे, फोटो काढू मस्तपैकी आणि त्यानंतर खाऊया काहीतरी.
हो ताई आता समोस्याची पार्टी देणार आहे. एक वडापाव आणि 4 समोसे. तर चला सगळ्यात अगोदर कुपन घेऊयात. कॅशर इकडं बघा ताई ते कुपनसाठी पैसे जमा करताय.
हा
गरम आहेत का बरे?
जे अवेलेबल असेल तेच खावं लागेल मला.
खूप भारी वाटलं माहिती का मंदिरात, खूप छान आरती पण खूप छान झाली आणि असं दंदन वाटतं.
हा खूप छान मंदिर होतं आतमध्ये बाप.
चला जाऊ आता वडा नाही समोसा घ्यायला गरम. कुपन घेतलाय का?
हो रे भैया,
ना किती सिस्टमॅटिक आहे सगळीकडे, आहे का नाही? टेन्शन नाही.
हो खरंय.
चला आता गरम गरम मस्तपैकी नाश्ता करू. ताई आता गरम गरम समोसे घेऊन येत आहेत आणि बघा आम्ही इथे बसलोय. आले बघा त्या तिकडे दिसताय का तुम्हाला? हो हो दिसला दिसला. गरमागरम समोसे आणि त्यानंतर वडापाव. तुला काय खायचंय?
बघा आणले समोसे. आता सगळ्यांनी टेस्ट करून सांगा कसे झालेत ते.
हो, मानसीने बनवले म्हणून मानसी टेस्ट करून सांगा.
जस काय मीच बनवले.
दादा काय
काकू खा तुम्ही, दादा तू खा. बघा इकडे दादा बसलाय.
खाली बस ना.
सुरू काय पटकन, कसं आहे सांग लवकर टेस्ट करून.
खूप छान आहे सिद्धू.
हो बघा, मी नंतर करते आता. छान आहे का? छान आहे. दादा कसं आहे?
छान.
छान आहे. चला मग तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला.
आम्ही खूप सारा एन्जॉय केला, खूप मज्जा पण आली, खूप छान वाटलं. पण ऊन पण तेवढंच लागतंय, कारण की आम्ही सकाळून आलो आणि संध्याकाळी तुम्हाला तर सांगितलं का उतूला आणि स्वीटूला पण सर्दी झाली, त्यामुळे आम्ही काही संध्याकाळी आलो नाहीये.
हो,
समोसे खाल्ले मस्तपैकी.
वडापाव खाल्ला, छान होता गरम गरम.
आता मानसी म्हणते का इथं बास टाकून झोपलं पाहिजे.
<laughs> खरं आहे, इतकं छान, इतकी झोप येते ना, कारण की आतमध्ये गेले ना डोळे इतके असे हे झाले होते ना, असं म्हणतात ना त्याला
झोप येत होती.
झोप पण, आणि ते बघून असं इतकं खूप छान होतं.
मंदिर पण खूप भारी आहे, खूप भारी आहे.
हा, मध्ये भारी वाटलं आणि आरती झाल्यावर तर अजून छान वाटलं.
आम्ही सेकंड टाइम आलो, पण आई पहिल्यांदा आली तर आईला खूप भारी वाटलं, खूप म्हणजे खूप छान वाटलं.
खूप छान. काकू म्हणे खूप भारी आहे मंदिर.
आता आम्ही घरी जातोय. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आम्ही पण खूप एन्जॉय केला. उतू स्वीटू सारखे गार्डन मध्ये खेळतायत.
बघा. हो, हे बघ, हे इकडून आले दोघं, दोघं बहीण भाऊ आहे, चंगू मंगू आहे दोघं हे पण. <laughs>
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.